Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज आपण खूप सुंदर अशी ब्लाऊजला खरं तर बाही डिझाईन बनवणार आहोत. कारण होतं काय की बऱ्याच आपल्याला डिझाईन कशी बनवावी हे सुचतं, पण ब्लाऊजला बाहीला कशी डिझाईन बनवावी हे सुचतच नाही. आणि कधी ना असं तरी कधी कधी आपल्याला इच्छा असते की छान अशी बाही डिझाईन बनवावी. सो आजची जी काही बाही डिझाईन आहे ती खरंच खूप सुंदर आहे आणि नक्कीच या बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला ह्या संपूर्ण बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी बाही डिझाईन सहज बनवता येईल अगदी सोप्या पद्धतीने. म्हणजे बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशी बाही डिझाईन सहज बनवता येईल. आणि नक्कीच या छानशा बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी बाही डिझाईन तुम्ही नक्की बघून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा आणि महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी बाही डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
बघा इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजची बाही मी इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर बाहीचं बघा मी इथे डिझाईन बनवण्यासाठी साडीला मॅच होणारा कॉन्ट्रास्ट रेड कलरचा कपडासुद्धा घेतलेला आहे. त्याचबरोबर अस्तर आणि ब्लाऊजची बाही अशी दोन्हींची कटिंग आपण इथे करून घेतलेली आहे. तर आता मी तुम्हाला ह्या बाहीचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार डिझाईनसाठी काय काय चेंजेस करायचे ते लक्षात येईल. तर बघा बाही लांबी आहे 4, अर्धा इंच मार्जिन असं टोटल आपण 4.5ला मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर छातीचा चौथा भाग म्हणजेच बाहीची घडी इथे 8 टाकली, 1 इंच आतमध्ये घेतो तर बघा बरोबर 7 उरलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे ही बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. आणि लक्षात राहू द्या, मार्जिन अर्धा इंच घेतलं कारण अस्तरची बाही आहे त्यामुळे बिना अस्तरला 1.5 इंच घेत असतो. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी आता आपल्याला अस्तरची बाही आणि ब्लाऊजची बाही एकमेकाला जॉईन करायची आहे आणि मग त्यानंतर काय डिझाईन करायची ते मी तुम्हाला सांगते. तर बघा मग दोन्ही पार्ट आपल्याला उलटे करायचे किंवा तुम्ही असंही लक्षात ठेवू शकतात. ब्लाऊजची जी काही बाही आहे तर ती सरळ ठेवली आणि त्यावर आपण कटिंग केलेली अस्तरची बाही ठेवून घेतलेली आहे. आणि बघा ह्या पद्धतीने खालच्या साईडला आपल्याला साधारणतः 0.25 इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे.
आणि टीप मारून झाल्यानंतर खालच्या साईडला ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपण कटिंग करून घेतला आणि बघा ह्या पद्धतीने ही बाही आपण सरळ करून घेतलेली आहे. तर बघा आता खालच्या साईडला आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप. तर दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली बाहीची ब्लाऊजची फिनिशिंग बिघडणार नाही. तर बघा इथे छान परफेक्ट फिनिशिंग सहित मी दाबटीप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर बघा आपल्याला ह्या पद्धतीने अस्तरची बाही आणि ब्लाऊजची बाही बघा टीप मारून कडेकडेने जोडून घ्यायची आहे. जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडून इथे जोडायचं आहे. आणि हे जोडून झाल्यानंतर ब्लाऊजचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे कटिंग करून परफेक्ट मापाची बाही रेडी करायची, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपली परफेक्ट कटिंग असते आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण हा थोडासा एक्स्ट्राचा कटिंग करत असतो, कारण की तो स्टिचिंग करताना इझी जावं त्यासाठी. तर बघा मग या पद्धतीने जोडून घेतलं, थोडासा शेपसुद्धा व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि मग इथून पुन्हा टीप मारून घेते, म्हणजे मग ते जॉईंट राहील. तर ह्या पद्धतीने बघा मग अस्तर आणि ब्लाऊजची बाही असे आपण एकमेकाला जोडून घेतलेला आहे एकदम परफेक्ट. त्यानंतर ह्या पद्धतीने घडी घालायची आणि आपल्याला आता याचा जो काही सेंटर आहे तिथे मार्किंग करायची, म्हणजे मध्यभागी. ठीक आहे. त्यानंतर बघा हा जो काही रेड कपडा आहे तर त्याच्या आपल्याला 2x2च्या इथे बॉक्स कट करून घ्यायचे आहे. तर बघा डबल कपडाच आहे इथे आणि ह्या पद्धतीने मग म्हणजे 2 इंच उभं आणि 2 इंच आडवं असं त्याला म्हणतात 2x2. तर ह्या पद्धतीने हे कटिंग करून घेतलं. त्यानंतर बघा अशा पद्धतीने फोल्ड करून इथे आपल्याला हे त्रिकोण तयार करून घ्यायचे आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या साडीला मॅच होणारा कॉन्ट्रास्ट असा कुठलाही कपडा बाहीच्या डिझाईनसाठी यूज करू शकतात, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा साडीतला निघत असेल तर साडीतला, किंवा मग तुम्ही पाव मीटरसुद्धा आणू शकतात. तर बघा मग हे त्रिकोण मी इथे तयार करून घेतले. तर हे टीप मारून झाल्यानंतर बघा कडेने एक्स्ट्राचं कट करून ते एकदम परफेक्ट असे एकसारखे त्रिकोण इथे आपल्याला तयार करायचे आहे. हे तयार झाल्यानंतर बघा ब्लाऊजचाच कपडा होता तर त्याचे थोडेसे मी इथे त्याच पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचे आहे आपल्याला आणि मग बघा तसंच त्रिकोण तयार करून घ्यायचे आहे. तर आपल्याला हे जे काही त्रिकोण आहेत तर हे जे रेड कलरचे आहेत त्यापेक्षा थोडेसे छोटे तयार करायचे आहे. बट ठीक आहे, जरी सेम तसेच जरी झाले तरी काय चेंजेस करायचं तर ते मी तुम्हाला सांगते पुढे. तर बघा ब्लाऊजच्या कपड्याचे सुद्धा आपण इथे त्रिकोण तयार करून घेतले आणि हे बघा एक्स्ट्राचं कट करून घेऊया तिथे. ठीक आहे. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने आधी रेड आणि त्यावर ब्लाऊजचा कपड्याचं त्रिकोण ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं अंतर सोडलं आहे, म्हणजे रेड बॉर्डर पण दिसते, म्हणजे आपल्या डिझाईनला अजून सुंदर असं लुकसुद्धा नक्कीच येईल. तर आपल्याला इथे टोटल 4च हवे आहेत, त्यामुळे मी इथे 4च तयार करून घेतलेले आहे. ठीक आहे. तर याचंसुद्धा बघा आता हे सेपरेट केल्यानंतर खालचं एक्स्ट्राचं कट करून घेऊयात आपण, म्हणजे ते परफेक्ट मापाचे असे आपले हे डबल लेअरमध्ये त्रिकोण तयार झालेले आहे आणि आता ते आपल्याला ह्या डिझाईनला लावायचे आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने ते बरोबर सेंटरला टोक येईल अशा पद्धतीने ठेवून इथे बघा आपण टीप मारून घेऊयात.
तर व्यवस्थित एकसारखे पकडायचे आहे, कमी जास्त शक्यतो होऊ देऊ नका. आणि बघा त्यानंतर इकडनं आपण हे ठेवून घेतलेलं आहे, हे बघा. ठीक आहे, तर बरोबर चारच आपल्याला हवे होते. आता हे जोडून घेतलेलं आहे बघा. तर यानंतर आता इथे आपण एक लेस यूज करूयात. तर मी गोल्डन कलरची लेस यूज करते, कारण गोल्डन कलरची लेस कुठल्याही साडीवर ब्लाऊजवर नक्कीच मॅच होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गोल्डन लेस लावणार आहात तर गोल्डनच दोरा यूज करायचा, म्हणजे मग बाहीची किंवा ब्लाऊजची फिनिशिंग परफेक्ट आणि छान येते. जर का कलरफुल लेस असेल तर जो कलर असेल त्या कलरची इथे दोरा यूज करायचा. तर बघा सगळ्यात आधी आता आपल्याला जे काही मध्ये त्रिकोण तयार करून आपण ते तयार केलेले आहे डिझाईन, त्याच्या कडेकडेने बघा ही लेस आपण लावून घेऊयात. आणि ह्या लेसला बघा मी इथे डबल टिप देते. मी पुन्हा सांगते, याआधी बऱ्याचदा सांगितलेलं आहे की शक्यतो लेस लावली की त्याला डबल टिप देत चला, म्हणजे ती व्यवस्थित प्रॉपर पॅक होते, लूक वगैरे छान येतं आणि तरंगत पण नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊज आपला खराब पण होत नाही, कारण की लेस लवकर ओपन होत नाही त्यामुळे. तर याचे भरपूर 2-3 फायदा आहे, त्यामुळे मग शक्यतो डबल टिप देऊन घ्यायची. तर बघा दोन्ही साईडला लावून झालेली आहे. त्यानंतर मग खालच्या साईडला या पद्धतीने सरळ आपण लावून घेऊयात. तर ती सुद्धा व्यवस्थित कडेकडेने लावायची आहे काळजीपूर्वकच. आणि इथे सुद्धा बघा मी आता डबल टिप देऊन घेते. ठीक आहे, तर मग बघा आता फायनली आपण छान अशी परफेक्ट फिनिशिंगसहित इथे लेस लावून घेतलेली आहे. आणि ही आपली छोट्या बाहीवर खूप सुंदर अशी कॉन्ट्रास्ट कपडा यूज करून आपण डिझाईन तयार करून घेतली. तर बघा इथे मी जे काही मध्यभागी त्रिकोण आहेत तर तिथे गोल्डन कलरचे जे काही मणी असतात तर ते लावून घेणार आहे. तुम्ही लावले तरी चालेल किंवा नाही लावले तरीसुद्धा चालेल, तुमच्या चॉईसवर आहे. बट शक्यतो आता बघा हे जे काही दोन त्रिकोण आहेत तर ते बरोबर मी इथे एकाच टाक्यामध्ये टाकते, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होईल. बाही घातली तरी ते असे वरती तरंगणार नाही, त्यामुळे मग मी इथे गोल्डन बटन लावून घेतलं. तर बघा बटन म्हणजे मणी लावलेला आहे, तर तुम्ही इथे बटन्स वगैरे पण लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या चॉईसवर आहे. बट इथे मनीनी छान लूक येते, तर मी इथे मनीच लावून घेतलेले आहे ती. तर बघा मग फायनली खूप छान परफेक्ट अशी आपली ही बाही इथे रेडी झालेली आहे. तर बघा कॉन्ट्रास्ट कपडा यूज केलेला आहे, रेड कलर आणि ग्रीन कलर, त्यामुळे तर बघा खूपच सुंदर अशी ही डिझाईन न्यू स्टाईलची तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघितलंय की ही बाही बनवण्याची इतकी सोपी पद्धत आहे की अगदी 5 ते 10 मिनिटात ही बाही तयार होते आणि नक्कीच ह्या बाही डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लुकसुद्धा येणार आहे. सो छोट्या बाहीवर बऱ्याचदा आपल्याला कशी डिझाईन करावी हे सुचत नाही, तर ही डिझाईन नक्की ट्राय करा, तुमच्या ब्लाऊजलासुद्धा नक्कीच छानसं लुक येईल. आणि याची पद्धत कटिंग स्टिचिंगची इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला ही बाही डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे, तर नक्की ट्राय करून बघा, नक्की शिवून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.